नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड आणि साऊथ चित्रपटसृष्टीत असे अनेक स्टार आहेत ज्यांनी ब्लॉकबस्टर चित्रपट दिले आहेत, पण त्यांच्या प्रेम प्रकरणांची चर्चा त्यांच्या चित्रपटांपेक्षा जास्त आहे. बाहुबलीमधील राजकुमारी देवसेना हीच अभिनेत्री अनुष्का शेट्टी आहे. पाच फूट दहा इंच उंची, मोहक देखणा स्वभाव, लांब केस आणि परिपूर्ण व्यक्तिमत्व या सर्व वैशिष्ट्यांमुळे तिचे लाखो चाहते आहे. तिची संपत्ती अंदाजे एकशे दहा ते एकशे वीस कोटी आहे. तिच्या कामाबरोबरच तिच्या अफेअर्स बाबतच्या चर्चांमुळे ती नेहमीच चर्चेत आहे. अनुष्का शेट्टीचा जन्म सात नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी कर्नाटकातील मंगळुरू येथे झाला. अनुष्का सध्या दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीत सर्वात महागड्या अभिनेत्रींपैकी एक आहे. तिला क्वीन ऑफ the industry म्हणूनही ओळखलं जातं. बाहुबली प्रदर्शित झाल्यानंतर तिच्या आणि प्रभासच्या अफेअरच्या बातम्या चर्चेत होत्या. क्रिकेटपटू राहुल द्रविडवर तिने क्रश असल्याचं सांगितलं होतं आणि तेव्हापासून सोशल मीडियावर दोघांचं नाव जोडलं जातं. वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षीही अनुष्का अविवाहित आहे. चाहत्यांना नेहमीच हा प्रश्न पडतो, ती अजूनही सिंगल का आहे? तिच्या चित्रपटांमुळे आणि ब्रँड प्रमोशनमुळे तिने बरीच संपत्ती कमावली आहे. एका चित्रपटासाठी ती साधारण चार ते पाच कोटी रुपये मानधन घेतल्याचं सांगितलं जातं. अनुष्का शेट्टी ही फक्त एक अभिनेत्री नाही तर सौंदर्य, प्रतिभा आणि स्टाईलची संगम आहे आणि तिच्या चाहत्यांमध्ये ती अजूनही आयकॉनिक देवसेना म्हणून राहते. तर आता अभिनेत्री देवसेना लग्न कधी करणार याची चाहते प्रचंड उत्सुकतेने वाट पाहत आहे.